चला तर मंडळी, आज आपण 2 महिने टिकणारा, जिभेची चव वाढवणारा मस्त असा गुणकारी पदार्थ बनवतोय. अर्धी वाटी तीळ मंद आचेवर खमंग भाजून काढून घ्यायचे. नंतर अर्धी वाटी शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत मंद आचेवर भाजून काढायचे. अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे, हलकेसे भाजून काढून घ्यायचे. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं तांबूस रंगावर भाजायचं. पाऊण वाटी कढीपत्ता धुवून पाणी वाळल्यानंतर कुरकुरीत होईपर्यंत भाजून काढायचा. 1 चमचा जिरे आणि लसूण थोडे भाजून काढून घ्यायचे. भाजलेलं संपूर्ण साहित्य गार झालं, स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. 2 चमचे रंगासाठी काश्मीरी मिरचीचं तिखट आणि 1 चमचा रोजच्या वापरातलं चवीला तिखट असणारं लाल तिखट घालून मिक्स करायचं आणि पल्स मोडवर ही मिश्र चटणी वाटून घ्यायची. एकदा केली की हवाबंद डब्यात 2 महिने टिकते. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जरूर ट्राय करा.